तर इथे मी chinch पन्नास ग्रॅम घेतली आणि गरम पाण्यामध्ये एक वीस मिनिटं भिजायला ठेवलेली होती. गरम पाणी टाकल्यामुळे ही जी chinch आहे ती चांगली भिजते आणि यामधलं आपल्याला जेव्हा chinch चांगली भिजते त्यामधल्या ज्या बिया आहेत आणि ज्या काड्या असतात त्या आपल्याला चांगल्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी इथे ह्या सगळ्या काड्या आणि बिया जे चिंचेमधले असतात ते काढून घेतलेले आहेत. आणि जी chinch आहे ती पूर्ण आपल्याला मिक्सरला लावून याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकताय मिक्सरला मी याला पेस्ट करून घेतलेली आहे. आणि यामध्ये एकादभर जे काड्या असतील किंवा जे कण असतील मोठे तर ते रिमूव्ह होण्यासाठी ते आपल्याला अशा पद्धतीने चाळण ठेवायचे आणि हे जे पल्प आहे तो पूर्णपणे गाळून घ्यायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय की जे काड्या आहेत किंवा चिंचुक्याची बिया असतात तर ते सगळ्या निघतात. जे चिंचेची वरची स्किन असेल मोठी तर तीसुद्धा निघून जाते आणि आपली जी चिंचेचा जो पल्प आहे तो एकदम चांगला स्मूथ असा आपल्या चटणीसाठी खायला तयार होतो. आणि हे जे राहिलेलं आहे ते आपल्याला आता फेकून द्यायचं आहे. आणि हा जो पल्प आहे तो एकदम स्मूथ एकदम चांगला मिक्स करून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असा पल्प तयार झालेला आहे. तर आता आपण याचा मसाला बनवून घेऊयात. इथे मी एक टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून जिरी, एक टेबलस्पून धणे घेतलं आणि कढई गरम झाली की त्यामध्ये फक्त तीस सेकंदच आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण तो क्रंची होतो आणि मिक्सरला लावून अबडदोबड तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अशा पद्धतीने करून घ्यायचा. म्हणजे कसं ते खाताना जी चटणी आहे त्याची जी बाईट असते ती खायला खूप चांगली लागते. आता कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकलं आणि जो चिंचेचा पल्प आहे तो टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण कसं ते खाली चिटकणार नाही, त्यामुळे आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे लो ठेवलेली आहे आणि जी आपण मसाला वाटून घेतलेला होतो तो टाकायचा. आता हे जी चिंचेचा जो आपण चटणी बनवत आहोत ना ती ढाब्यावर अशा पद्धतीनेच करतात, त्यापेक्षाही अधिक चविष्ट होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता यामध्येच अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून काळं मीठ. काळं मीठ अवश्य टाका आणि त्याचमध्ये दोन चिमटभर हिंग टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण आता हे जे मसाले आहेत ते या चिंचेच्या पल्पमध्ये चांगले शिजले गेले पाहिजेत. बडीशोप, जिरी, धणे हे जे वाटलेलं होतं आपण टाकलेला त्याचा फ्लेवर या चिंचेच्या पल्पमध्ये उतरला पाहिजे. आता पन्नास ग्रॅम मी chinch घेतलेली होती तर त्याच्या दुप्पट म्हणजे शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही पन्नास ग्रॅम साखर आणि पन्नास ग्रॅम गुळाचा सुद्धा वापर करून घेऊ शकता, पण फक्त गुळाचा जो फ्लेवर आहे या चिंचेच्या चटणीमध्ये खूप अप्रतिम असा लागतो. आणि पंधरा मिनिटानंतर पूर्णपणे ही जी चटणी आहे तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं झालेली आहे. आणि ही चटणी आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायची आणि तुम्ही थिकनेस पाहू शकताय अशा पद्धतीने परफेक्ट थिकनेस आणि कलर येतो. आता तुम्ही पाहू शकताय मस्त असा परफेक्ट थिकनेस आलेली आहे. आता गॅस जे आहे तो बंद करायचा आहे आणि ही सगळी प्रोसेस मी मंद आचेवर केलेली होती. आणखी थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी चटणी आहे ती आणखी दाटसर झालेली आहे. आता ही कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये भरायची आणि फ्रीजमध्ये आरामशीर एक महिना तुम्ही स्टोअर करू शकता. ही चटणी तुम्ही कचोरी, समोसे कशासोबत सुद्धा एन्जॉय करू.